नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन चॅनलमध्ये. लवकरच सगळ्या तुमच्या आवडीच्या गोष्टी येणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू बघा लास्ट एंड पर्यंत. तुम्ही तयार आहात ना? मी पण तयार आहे, तुम्ही पण तयार राहा. आज मी आले शेतात. शेतात यायचं कारण म्हणजे खूप दिवसापासून यायचं होतं, पण आज आले पावसामुळे आणि ट्रॅक्टरमुळे, दोन गोष्टीमुळे शेतात येणं होत नव्हतं. कारण शेतात यायचं पण पाऊस थांबत नव्हता आणि ट्रॅक्टर येणारा लवकर भेटत नव्हता, म्हणून शेतात यायला भेटत नव्हतं. आज ट्रॅक्टरवाला पण भेटला आणि पाऊस पण बंद झाला. मग आपण दोन्ही गोष्टी आज शेतात घेऊन आलो आणि त्याच्यासोबत मी पण शेतात आले आणि तुम्हालाही मी शेतात घेऊन फिरते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय? खूप दिवस झाले माझा ब्लॉग आला नाही, मला माहिती आहे तुम्ही वाट बघत असाल किंवा काही नवीन असाल त्यांना पण बघण्यात इंटरेस्ट असेल त्यांनी सगळ्यांनी बघा, तुमच्या फॅमिलीला पण सेंड करा. आणि मला खूप प्रश्न आले का मशरूम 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 मशरूमबद्दल एवढे काही म्हणजे डी एम आले किंवा व्हिजिट करायची, कुठे येऊ, कसं येऊ, तुम्ही कुठं राहता, सगळी माहिती मी देईल. आता लवकरच आपला मशरूम प्लांट पण चालू करायचा आहे. खरं सांगायचं तर उन्हाळा होता ना, उन्हाळ्यात टेम्परेचर खूप होतं, त्याच्यामुळं काय आपण मशरूम करू शकलो नाही. टेम्परेचर मेंटेन करायला लागतं, तेवढं काही ह्या वर्षी होत नव्हतं. त्याच्यानंतर बियाणं पाहिजे होते, बियाणं पण लॅबला तयार नव्हते. त्या दोन गोष्टीमुळे आपला मशरूम प्लांट पण आजपर्यंत थांबला होता. आता आपण सगळं चालू केले, शेती चालू केली, मशरूम प्लांट चालू केला आणि झाडांकडे जायचं ते काय बंद करायचं नाही, सगळं चालू आहे. फक्त हे सांगणं एवढंच आहे का तुम्ही फक्त आपल्याला सपोर्ट करा आणि ब्लॉग कंटिन्यू एंडपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा प्लीज माझ्यासाठी. ओके, तर आज शेतात आले. शेतात आता तुम्ही म्हणाल काय करायचंय शेतात? आत्ता जे रोटर मारताय ना तिथं सोयाबीन करायची आणि भुईमुग करायचं आहे. शेती खूप आहे आपल्याकडं, शेतीला तोटा नाही, पण आपल्याकडं करायला माणसं नाही. पण तुमच्या सोबतीने आणि माझ्या सोबतीने आपण सगळी शेती सगळं काम हँडल करू एकदम मस्त, ठीक आहे ना. तर शेतातलं मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवते, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आणि तुम्ही पण छान काहीतरी कमेंट करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा प्लीज. थांबा मी तुम्हाला दाखवते छान असा व्ह्यू. हे बघा, तिकडे ट्रॅक्टर चालू आहे, इकडे ही दिसती ना ते आपलं शेतातलं घर आहे, तिकडे समोर दिसतंय ते. आणि हा छान असा व्ह्यू बघा शेतातला, छान वाटतंय ना? मला तर खूप छान वाटतंय आणि एक प्राऊड फील होतंय का काम चालू आहे. आणि इकडं मी रुबाबात मस्तपैकी बांधावर बसले.
हे फक्त शेतकरीच करू शकतो. ते प्रत्येकाला कळत नाही, पण मी सांगते का थोडी तरी शेती प्रत्येकाने घ्यावी. विकू तर कोणीच नाही, पण थोडी तरी शेती प्रत्येकाने घ्यावी, हे माझं स्वतःचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून मला सुचवा, मग आपण विचार करू. पण मला तर वाटतं थोडी तरी आयुष्यात प्रत्येकाने शेती घ्यावा आणि ज्याच्याकडे शेती नसेल ना त्यांनी घ्यावा आणि ज्याच्याकडे असेल ना त्यांनी ती कधीच विकू नये. कोणतीही परिस्थिती येऊ दे, पण शेती कधीच विकू नये हा विचार डोक्यात फार आलाच नाही पाहिजे. एवढा आपल्या माइंडमध्ये सेट ठेवायचं, फक्त शेती घ्यायची आणि ती करायची. ठीक आहे, काही प्रॉब्लेममुळे थोडंसं चालू शकतं, पण मला तर असं वाटतं का प्रत्येकाने शेती घ्यावी. तुम्हाला काय वाटतं? इथं सगळीकडे साईडला तुम्हाला दोनच आवाज येत असतील, एक वाऱ्याचा आणि एक ट्रॅक्टरचा. कारण इकडं सगळीकडे रोडला पण ट्रॅक्टर जात आहे आणि वावरात पण ट्रॅक्टर चालू आहे, त्यामुळे थोडंसं वाऱ्याला आणि ट्रॅक्टरच्या आवाजाला इग्नोर करा आणि आपला व्लॉग कंटिन्यू करा एंडपर्यंत. मी तुम्हाला एक सांगते मशरूमबद्दल. मला खूप सारे डी एम आले आणि त्यांची म्हणजे मी प्रत्येकाला रिप्लाय नाही करू शकले, कारण सध्या माझ्याकडे प्लांटवरती मशरूम होतं, पण तुम्ही व्हिजिट कराल आणि तुम्हाला शंभर टक्के दाखवता येईल असं माझ्याकडे प्लॅनिंग नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडंसं थांबले होते. पण आता आपण मशरूम चालू करतोय दोनच दिवसात. मी बियाणं घेऊन आले, फक्त चालू करायचे. गाईस तर ट्रॅक्टर तिकडे गेलाय, मग आपल्याला आता तिकडे जायला लागणार आहे. त्याच्यामुळे चला तुम्ही माझ्यासोबत त्या साईडला, म्हणजेच तिकडच्या वावरात रोटर मारायला. आता एवढं सगळं आहे ना, हे पावसा पाण्याचं भिजायला नको म्हणून आपल्याला सोबत घेऊन फिरायचे. तर चला आपण जाऊया सोबत तिकडच्या वावरात. मला तिकडचं पण वावर दाखवते आणि इकडचं पण वावर दाखवलेलं आहे. तर मला तर छान वाटतंय शेतात, तुम्हाला कसं वाटतंय माझा व्हिडिओ बघून? तुम्हाला पण शेतातलं फील येतंय का ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सो चला let's go. नया नया वीडियो वाली है मैं, इतना समझता नहीं मेरे को, लेकिन जितना समझता है उतने में हम वीडियो करेंगे और उधर जाएंगे. उधर जाने के टाइम पे इधर इतना गच पानी, फिर जाने का कैसा, देखो कितना गच पानी बाबा, मैं डर गई, मुझे उधर जाना पड़ेगा. रुको मैं जाती हूँ. कैसा जाने का वो समझ नहीं रहे मुझे, लेकिन ठीक है जाएंगे हम. चलो तुम मेरे साथ हो ना तो मैं किधर भी जा सकती हूँ. चलो घूमते.
उधर आप लोगों को दिखाऊं क्या मैं? मेरी हिंदी थोड़ी फार तोड़ी है, लेकिन समझ लो. और उधर जाएंगे, उधर ट्रैक्टर वाला खड़ा हुआ है, देखो वो ट्रैक्टर वाला. काका काय हो, मला वाटलं मलाच फोन लावताय, माझी रेंज गेली. रेंज नाहीये मला. काका तुम्हाला माझ्या व्हिडिओ मध्ये घेते बर का. आवरा काम करा आवरा. दे बघा गाईज, ट्रॅक्टरवाला उभा आहे. आता आपण काय करूया, या दगडावर बसूया. तो दगड पण आपलीच वाट बघतोय. सो let's go, हम लोग इधर बैठेंगे. वाकडा तिकडा कैसा था, थोडाफार वाकडा तिकडा नहीं क्या, ऐसा बैठेंगे और इनका काम देखेंगे. ये लोग काम करते हैं या टाइम पास करते हैं? टाइम पास तो नहीं करेंगे क्योंकि वो हमारे दोस्त है, हमारे बोले तो मेरे. ये दिख रही है आप लोगों को, रुको दो मिनट गाईज. तर चला आपण डिझेल संपलंय, त्यामुळे बघूया ट्रॅक्टरमध्ये डिझेल वाचायचं का पाणी वाचायचं. चला let's go. लगेच डिझेल पण आणून दिलं आहे, तर डिझेल टाकूया मस्तपैकी. काका काय म्हणते मग? काका काय म्हणते बोला.
टायमिंग मध्ये आला आपल्या.
टायमिंग मध्ये आलं ना,
एकच नंबर.
टाका मग चला पटकन डिझेल. तर गाईज मस्तपैकी ट्रॅक्टर चालू करून दिलेला आहे आपण, डिझेल वगैरे त्याच्यात टाकलं, ट्रॅक्टर चालू झाला. चला आपण आपल्या जागेवर जाऊन बसू. ओके, तो एवढा मोठा दगड तिथं ठेवलाय ना, तो माझ्यासाठीच ठेवलाय खरं म्हणजे. इकडून तिकडून आले का त्याच्यावर बसायचं. सो आपण ते ते तुम्हाला दाखवल. माझा मोबाईल जरासा हलतोय कारण मी तो अशा पद्धतीने ठेवलाय ना, तर तो कधी पण पडल. मोबाईलला काय झालं तुम्हा म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मला किती त्रास होईल. त्याच्यामुळं थांबा मी दोन मिनिटं मोबाईल हातात घेते. आ you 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 अब दिख रहा है क्या? सब नॅचरल नॅचरल. आता कसं आता कसं वाटत आहे, गर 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 वाट गर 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 वाटत आहे. जाम थंडी लागती गाईज, वार आहे ना हो त्यामुळं. पण ठीक आहे, आपण समजून घेऊया आणि कंटिन्यू ब्लॉग एंड पर्यंत बघूया.
माझ्या मोबाईलचा सेटअप लावू द्या, ओके? कारण मोबाईल माझी जान आहे. तो जर नसला तर माझ्यापासून मोबाईल पण दुरावल आणि तुम्ही पण दुरावल. आताच पडायला लागला होता बाबू. कसं करायचं सांगा बरं आता तुम्ही, कसं करायचं? पडलं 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 पडला, धरला. अरे पडू नको ना राजा, वारच एवढं येतो तरी काय करणार आहे. थांबा बरं का गाईस, दोन मिनिटं, दो मिनट रुक जाओ, फिर मैं आती हूँ बाद में, तो रुको. मी तुम्हाला बोलले होते आणि दोन मिनिटात आले, आले का नाही? शब्द म्हणजे शब्द. आ, पडला पडला पडला, सारखं पडतंय. सो गाईज, आपला ब्लॉग इथेच एंड होतोय. सो नेक्स्ट ब्लॉगसाठी स्टे ट्यून. आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. Okay, bye.